नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण गावाकडच्या पद्धतीने हिरवं वाटण घालून मस्त झणझणीत अशी शेरण्याची भाजी करणार आहोत. शेरण्याच्या भाजीला काही ठिकाणी शेलाण्याची भाजीसुद्धा म्हणतात. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर 4 ते 5 व्यक्तीसाठी भाजी करण्यासाठी इथे मी एक 10 ते 11 अशा पद्धतीच्या मध्यम आकाराच्या शेरण्या म्हणजे शेलाण्या घेतल्या आहेत. भाजी करण्यासाठी अशा पद्धतीने तांबूस पिवळसर रंगाच्या शेरण्या घ्यायच्या, म्हणजे ती भाजी अजिबातही कडू लागत नाही. रंगाने खूप हिरव्यागार जर शेरण्या घेतल्या तर मग भाजी खूप कडू होते. तांबूस पिवळसर रंगाच्या शेरण्या घ्यायच्या आहेत. नंतर त्या स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. एका शेरणीच्या 4 फोडी इथे मी करून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या शेरण्या इथे कापून घेतल्या. आता एका भांड्यामध्ये मी साधंच पाणी घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आणि कापून घेतलेल्या ज्या शेरण्या आहेत त्या या पाण्यामध्ये टाकून द्यायच्या आणि याच्यावरती झाकण ठेवून एक अर्धा ते 1 तासासाठी ह्या शेरण्या आपण भिजू देणार आहोत. अशा पद्धतीने मिठाच्या पाण्यामध्ये शेरण्या भिजून घेतल्यामुळे भाजी अजिबातही कडू होत नाही. तर बघा, 1 तासभर ह्या शेरण्या मिठाच्या पाण्यामध्ये भिजून घेतल्या. आता या शेरण्यामधलं सगळं जे बी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा, अशा पद्धतीने ह्या फोडी अशा पद्धतीने पिळून घेतल्या म्हणजे यामधलं सगळं बी निघून जाते. शेरण्यामधलं बी काढणे आवश्यक आहे, नाहीतर भाजी खाताना कचकच लागते. त्यामुळे याच्यामधल्या सगळ्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने शेरणीची फोड दाबली ना की यामधली सगळ्या बिया निघून जातात. आता या कुकरमध्ये 1 वाटी तुरीचे ओले दाणे घेतले आहेत. तुरीच्या ओल्या दाण्यामध्ये शेरण्याची भाजी खूपच छान आणि चविष्ट लागते. स्वच्छ धुवून घेतलेल्या शेरण्याच्या फोडी यामध्ये टाकायच्या आहेत आणि तुरीची दाणे आणि शेरण्या व्यवस्थित शिजतील इतपत पाणी घालायचं आहे. खूपसुद्धा घालू नका. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ या स्टेजला टाकलं की शेरण्यामध्ये व दाण्यामध्ये आतपर्यंत उतरते आणि भाजी खाताना अळणी लागत नाही. आता झाकण लावून मीडियम गॅसवर फक्त कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता तोपर्यंत आपण मस्त असं हिरवं वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले आणि एक 6 ते 7 हिरवी मिरची घेतली आहे. या भाजीमध्ये मी लाल तिखट अजिबात वापरणार नाही, त्यामुळे हिरवी मिरची भरपूर घेतली आहे. परंतु मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मूठभर कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करायचं आहे. तर बघा, पाणी वगैरे काही न घालता अशा पद्धतीचं वाटण इथे मी तयार करून घेतलं. आता हे काढून घेऊया आणि याच भांड्यामध्ये पाव वाटी खमंग भाजलेले शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याची बारीक पेस्ट तयार करूया. तर बघा, आवश्यकतेनुसार पाणी टाकून शेंगदाण्याची अशा पद्धतीने बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. तर बघा, आता आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर यामधली पूर्ण वाफ निघून गेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या शेरण्या आणि दाणे मस्त असे शिजले आहेत. बघा, शेरण्यासुद्धा खूप मस्त मऊसर झाले आहेत आणि तुरीचे दाणेसुद्धा अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत.
आता भाजी करण्यासाठी या कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आहे. ही भाजी आपण 4 ते 5 व्यक्तीसाठी करत आहोत, त्यानुसारच इथे सगळं साहित्य सांगितलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की तयार केलेलं वाटण आणि एक चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि त्या वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण सगळ्या वस्तू इथे कच्च्याच वापरल्या होत्या. तर वाटण अगदी व्यवस्थित असं परतून घेतलं की यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हळद घालून मिक्स केल्यानंतर इथे एक वाटी साधंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून एखाद मिनिट हा मसाला शिजवून घ्यायचा. अशा पद्धतीने वाटण शिजवून घेतल्यामुळे भाजीची चव आणि रंग खूप छान येतो. तर बघा, मीडियम गॅसवर 1 मिनिट हे वाटण शिजवून घेतलं. वाटण मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये शिजवून घेतलेल्या शेरण्या व दाणे जे काही पाणी आहे त्या पाण्यासकट टाकायचं आहे. त्यामधलं पाणी टाकून देऊ नका, कारण त्या पाण्यामध्येच शेरण्याची व तुरीच्या दाण्याची चव असते आणि त्यामुळेच आपली भाजी मस्त चवदार होते. आता शेरण्या दाणे यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि तयार केलेलं जे शेंगदाण्याचं वाटण आहे ते सुद्धा घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून ते भांडं विसळून घेतलं आणि ते पाणीसुद्धा यामध्येच टाकलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकताना लक्षात ठेवा, आपण शेरण्या शिजताना सुद्धा मीठ टाकलं आहे याचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. भाजी तुम्हाला कितपत पातळ किंवा कितपत घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे मीडियम गॅसवर भाजी शिजवून घेऊया. मीडियम गॅसवर साधारण 5-1 मिनिटे ही भाजी शिजवून घेतली. भाजीला मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. भाजीला अशा पद्धतीने मस्त दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. कुठलेही मसाले वगैरे न वापरता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि गावाकडे करतात त्या तसं हिरवं वाटण घालून ही शेरण्याची भाजी आपण इथे तयार केलेली आहे. खूपच मस्त असा घमघमाट या भाजीचा इथे सुटलेला आहे. या पद्धतीने केलेली शेरण्याची भाजी चवीला खूपच अप्रतिम भन्नाट अशी लागते. गरमागरम किंवा शिळ्या भाकरीसोबत, चपातीसोबत, फुलक्यासोबत, भातासोबत ही भाजी खाऊ शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.